हॅलो नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
मांडलेली आहे पहिल्या गुरुवारची.
पूजा वगैरे झाली, आरती वगैरे झाली, प्रसाद झाला. सो आता मी रेडी झाली आहे वॉकसाठी. म्हटलं अर्धा तास का होईना पण वॉक करून येते, त्याच्यानंतर उपवास वगैरे सोडते. अजून काही काही भूक लागली नाही आहे, थकल्यासारखं तर वाटतंय, पण ठीक आहे. म्हटलं थोडंसं वॉक करून येते आणि मग भेटते तुम्हाला.
टाका. वाव, टाका टाका टाका. हम्म. नाही, इथे जाईल ना बेटा. हम्म. ठीक आहे, आता असू दे. हा टाक. हम्म, इथे इथे असं टाक. हे बघ, चुकीचं टाकतो तू. मम्मा टाकू, मम्मा टाकू, टाकू टाकू. हां, हे बघ. हम्म. दे दे. आता तू टाकू, आऊ टाकू. आता आऊ टाक, टाक आऊ. आता अव्यांश तू टाक, तू टाक ना इथे. हम्म, तू टाक. ते आता कुठे जाईल? हा इथे. टाक टाक, व्यवस्थित टाक. गेलंच नाही. हे बघ मम्मा टाकू, इकडे बघ. हम्म. अव्यांशा मस्तपैकी नाश्ता झाला आहे आणि अव्यांशने आज मस्त केलॉग्स दूध त्याच्या आबांसोबत नाश्ता करून झालेला आहे. म्हणजे त्या छान खेळतोय आणि मस्त ऊन पडलं गॅलरीमध्ये. म्हटलं चला उन्हामध्येच खेळूया आज. कधी घरात कधी आधी, आणि थंडी आहेच म्हणून म्हटलं उन्हात बसूया जरा, छान वाटतंय. थांब थांब, गंमत करू आपण. हं.
काढ काढ. आ थांबा, आता दुसरं घेऊ. थांबा, आता परत करू. हा हम्म दे आता. सांग कोणत्या ह्याच्यात आहे? विचार. कुठे गेलं? आता तू लपव, तू लपव आता, तू लपव. हम्म लपवलं लपवलं लपवलं. हातात लपवलं का? हे हातात लपव नाही. हा असं मागे हात कर, मागे मागे. हा लपवलं लपवलं लपवलं. शोधू मम्मा, मम्मा शोधू. कुठे कुठे कुठे? आ आता मम्मा लपवते. आता आपण दुसरं घेऊ. हे घे, छोटं. हम्म. आता तू लपव. हम्म. तू लपव बरं आता. तिकडं नको टाकू, आपलं खाली जाईल. तिकडं नको टाकू बेटा, आपलं हरून जाईल ना ते. इथंच खेळा. हा घे असं ते लागेल ते डोक्याला, हे लागेल ना. हे बघ.
हॅलो कर, हॅलो हॅलो कर, हॅलो कर बेटू. चला आत्ताच लंच झालं आहे, ए सॉरी डिनर झालं आहे आणि अव्यांसोबत रात्रीचे वाजलेत नऊ आणि अव्यांसोबत चाललं आहे खेळायचं काम. ओ आओ मागे बस, जा जा मागे, कार्पेटच्या टेबलापर्यंत जा, जा मागे मागे जा. सगळी काव्यांशी खेळणी, जिथं नाही तिथं खेळणी. जा मागे जा, बस कार्पेटवर बस. काय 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 तिकडे? हा अच्छा तिकडे खेळायचं का? अच्छा बॉल कुठे आपला? बॉल कुठे आपला? थांब बॉल द्यावा बाबा, तो ग्रीनवाला ढकला फक्त. हां हां ढकला असा हाताने. हां घे. Yes very good, good job. आता जा मागे. मागे म्हटलं ना की आम्ही असं मागे मागे जातो, डायरेक्ट नाही जात, असं मागे मागे उलटा उलटा जातो. ते बघ <laughs> आवेश जा ना, घे ना मग. राग पण लगेच येतो. आता आत्ता गाडीला काय झालं? हा काय झालं आपल्या गाडीला? पडली? कुठे पडली? मग आण ना तिला, उभं कर तिला, बघ बरं तिला लागलं का? लागलं का गाडीला? बघ बरं. होय हा गेली बघ तिकडे. पळा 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 पळा, एरोप्लेन आलं, चला चला चला. अरे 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 शोम, एरोप्लेन तर दुसऱ्या त्या गाईड साईडला गेला आपलं. सो आज आहे सॅटर्डे आणि जेवण वगैरे माझं झालं, अव्याचं झालं, वरून गेलं वॉकसाठी. रात्रीचे नऊ दहा झाले, समा सर्दी सर्दी झालेलं आहे. आणि आत्ता एवढ्यामध्ये लास्ट एक दोन वीकपासून व्लॉग जे आहेत सगळे इरेग्युलर येतात ते. त्याचं रिझन म्हणजे सांगते तुम्हाला पुढे.
काय लेट येतात ते काय नाही. आवू ओ ओ ओ असं काहीसं आत्ताच सगळं आवरलं. उद्या आहे संडे, सो बेडशीट चेंज करणं ॲज युजल आपली जी नेहमीची संडेची विकेंडची कामं असतात ते बेडशीट वगैरे चेंज करून ठेवले. त्याच्यानंतर आता गरम कपड्यांची गरज आहे. सो हा हे जे स्वेटर आहे ना, हे वरूनचं स्वेटर आहे ॲक्च्युली, बट हे इतकं नरम आहे ना. माझं जे स्वेटर आहे ते ते मी वापरतेच, पण हे आज मी जस्ट आजच काढलं. हे मस्त लूज लूज आहे छान आणि खूप गरम आहे. तर मग म्हटलं चला, खूप जुनं आहे, म्हणजे मी जसं लग्न करून आले ना तेव्हापासून तेव्हापासून मी वरूनचं हे स्वेटर घरामध्ये यूज करायची. लॉकडाऊन वगैरे होतं तेव्हा सगळं, आणि तेव्हापासून मला ह्या स्वेटरची एवढी सवय झाली आहे ना, आणि खूप गरम असं एकदम भारी वाटतं. आणि आता खरं मजा येते थंडीची, म्हणून असं एक मस्तपैकी ना असं छान एक जाडसर असं ब्लँकेटसुद्धा काढलं आहे. आणि राहिला प्रश्न आता, आज ना ॲक्च्युली असं झालं होतं की अजून एक क्रॅडल घ्यायचा आऊसाठी, पण आता क्रॅडल जे आहे ऑलरेडी घरामध्ये त्याचं त्याचं जे नेहमीचं आम्ही जेव्हा त्याचा जन्म झाला तेव्हा जे क्रॅडल घेतलं होतं ते तर आहेच, पण वरूनचं म्हणणं तर अजून एक घ्यायचं. तर अजून एक कशासाठी हे मी तुम्हाला सांगते, ते मला सांगायचं होतं मेन म्हणजे आठ दिवस झाले ब्रेस्ट फिडिंग पूर्ण बंद आहे. का कसं केलं कसं केलं हे मी तुम्हाला पुढे सांगेलच. सो आठ दिवस झाले, त्याच्यामुळे काय होतं आहे, मी वेगळ्या रूममध्ये झोपते, अवेश आणि वरुण पप्पा ते एका रूममध्ये झोपतात. तर झोपायच्या वेळेस म्हणजे जसं त्याचा टाईम होतो दहाच्या आसपास, तसं आऊ झोपतो. तर स्टार्टिंगला इतका रडायचा प्रचंड, मला पण खूप वाईट वाटायचं, वरुणला पण खूप वाईट वाटायचं. आम्ही ते परत फिडिंग करायला चालू केलं होतं. ही मागची गोष्ट आहे ॲक्च्युली दोन महिन्याची. पण आम्हाला बरेच डॉक्टर्स, बरेच फ्रेंड्स असे बोलले की असं तुम्ही जर केलं तर ते कधी सुटणार नाही, आणि त्याच्यामुळं तुम्हाला एकदा असं हार्ड डिसिजन हा घ्यायलाच लागतो. आणि झाला आता तो एकवीस वगैरे महिन्याचा झालेला आहे. सो तुम्ही हा डिसिजन घ्या. पिडियाट्रिशियन पण बोलले, डॉक्टर फ्रेंड्स आहेत ते पण बोलले. आणि घरात म्हणजे असं होतं की म्हणजे इतकं हार्ड गेलं ते आम्हाला. एक तर मेन म्हणजे असं झालं होतं की किती रडू द्यायचं ना, मग एक असं होतं की नको वाटतं, मग ठीक आहे, मग त्यावेळेस परत आम्ही चालू केलं होतं. पण आता दिस is the time, आत्ता आठ दिवसापासून ही गोष्ट घडते आमच्यासोबत की आठ दिवस झाले त्याला अजिबात दिवसा रात्री उठल्यानंतर सकाळी संध्याकाळी ब्रेस्ट फिडिंगचा प्रश्न नाही आहे. आणि आता त्याला ध्यान येत नाही आहे, म्हणजे थोडं कधीतरी येतं, पण मी लगेच त्याला डायवर्ट करतो आम्ही काही एखाद्या खेळामध्ये, एखाद्या कशामध्ये काहीतरी डायवर्ट करतो, असं चाललं आहे सध्या. तर मग प्रश्न असा झाला की क्रॅडल का घ्यायचं, त्याचा विषय असा झाला की ह्या रूममध्ये जर मी झोपली तर बेड वरून इथे खाली खाली टाकून झोपत होता. त्याच्यामुळे ब्रेस्टफिडिंग सोडायचं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला की त्याला त्या रूममध्ये घेऊन जायला लागतं. तिथं ऑलरेडी त्या क्रॅडलमध्ये झोपायला की तो झोपायचा, म्हणजे उठला की असं झोका देऊन देऊन झोपायचा. पण आता त्याला लोळायची वगैरे सवय लागली, कारण जो जेव्हा तो फिडिंग करायचा ना, तो माझ्या इथं फिडिंग करून मग लोळायचा ह्या कोपऱ्याला त्या कोपऱ्याला, कारण बेड मोठा आहे. पण आता क्रॅडलमध्ये लोळू शकत नाही, त्याच्यामुळे तो लगेच उठतो आणि मग लगेच उठल्यानंतर वरून मग त्याला घ्यायला लागतं, ऑप्शन नाही आहे. मग वरूणची झोप, माझी झोप, पप्पांचं हेल्थ, अवेशी झोप, त्याची हेल्थ, सगळ्या एका गोष्टीमुळे सगळ्या याच्यात परिणाम होतो आहे. आणि हे आम्ही आठ दिवस ऑब्झर्व केलं आणि मग असं ठरलं की घेऊयात एक मोठासा क्रॅडल वगैरे घेऊयात. आता तुम्ही जर कोणी ह्या फेजमधून जात असाल आणि एक्सपिरियन्स असेल तर आम्हाला do comment की ह्या सिच्युएशनमध्ये बेडवर झोपायची सवय ला लावायची ती कशी, वडिलांसोबत झोपायची सवय लावायची आहे आईचं, कारण डॉक्टर म्हटले की तुम्ही आईजवळपासून लांब दुसऱ्या रूममध्ये झोपवा, म्हणजे तिची अजून सवय जाईल. आणि ते आम्हाला एक्सपिरियन्स आलेला आहे की त्याच्या आता लक्षात येत नाही. पण दुसऱ्या रूममध्ये झोपायचं असेल तर मग बेडवर झोपायची डॅडानी, म्हणजे जे वडील असतात त्यांनी कशी सवय लावायची ते आम्हाला गाईड करा. किंवा क्रॅडल जे आहे, मोठं क्रॅडल येते, क्रीम म्हणतो आपण त्याला, जे की बेडच्या साईडला ठेवतो आपण, थोडीशी मोठी येते क्रॅडलपेक्षा, दोन क्रॅडल असं समजा अशी मोठी येते त्याच्यामध्ये. पण प्रश्न परत असा आहे की अजून तीन चार वर्षाचं बाळ झालं त्या क्रॅडलचं काय उपयोग? म्हणजे आपण नऊ दहा हजार रुपये त्याच्यात इन्व्हेस्ट करायचे एक सात आठ महिन्यासाठी, कारण आता तो दोन वर्षाचा वगैरे होईल, त्याच्यानंतर बाळ काय क्रॅडलमध्ये झोपत नाही. हा एक मोठा प्रश्न आलेला आहे. तर मी माझ्या बऱ्याचशा जवळच्या क्लोज फ्रेंड्स ज्या ह्या फेजमधून जातात त्यांना विचारलं, त्या म्हटलं की बेडवरती झोपायची सवय लावा, ते बेस्ट आहे. क्रॅडलमध्ये आता इन्व्हेस्ट करूच नका, कारण तो काहीच दिवस क्रॅडलमध्ये झोपणार आहे, त्याच्यानंतर तुमचं ते अंगावर पडणार आहे आणि दोन दोन क्रॅडल घरात होतील, जागा जाते, पैसे पण जातात ते असं. सो ते तो एक पॉईंट बरोबर आहे, तो पण मला पॉईंट बरोबर वाटतोय. तर ह्या सगळ्या फेजमधून चाललो आहे आत्ता. तर जर खरंच कोणाला काही असं खरंच रिअल एक्सपिरियन्स आहे, फॅमिलीमध्ये दोन तीनच लोकं आहे, बघणारे इतकं कोणी नाही बाळाला, सो नक्की सजेस्ट करा. म्हणून मग आज आईला वगैरे फोन केला होता की मदतीला ये म्हणून एक आठ दिवस तरी. सो ती हो तर म्हटली, आता कधी येते माहीत नाही, जेव्हा येईन तेव्हा तुमच्याशी मी शेअर करेलच. आणि तिला म्हटलं असा असा प्रॉब्लेम होतो आहे आणि त्याला आजीची पण थोडीशी गरज आहे, एक माया असते आजीची, ती पण द्यायची गरज आहे. सो ते पण तिला सांगितलं आहे. थोडंसं इमोशनल झालं त्या गोष्टीमुळं की त्याला आजोबांचं प्रेम मिळतं पण आजीचं प्रेम मिळत नाही असं थोडंसं. मग म्हटलं तू ये मधून मधून. तर तिला ॲक्च्युली बरेच दिवस झाले, तुम्ही जर आधीचे व्लॉग बघितले असतील त्याच्यामध्ये ती खूप दिवस झाले आलेलीच नाही आहे. ब्रेस्टफिडिंग सोडायच्या वेळेस तिची गरज होती, पण तेव्हा तिची हेल्थ व्यवस्थित नव्हती आईची, म्हणून तिला मी आम्हीच नाही म्हटलो ठीक आहे नको येऊ वगैरे. पण काय होतं, तिची हेल्थ खराब झाली ना की मी जास्तच खराब होते, कारण तिला तसं इथं जमत नाही एवढं बसून, कारण गावाकडे असं मोकळं वातावरण असतं. तिचं म्हणणं की मला तिकडे फ्रेश वाटतं, म्हणून माय म्हटलं की नको. पण आता असं झालं आहे ना, वरूनचं ऑफिस, माझी कामं, पप्पा थकून जातात, राणी सकाळी सकाळ संध्याकाळ असते फक्त, रात्रीच खूप मोठा प्रश्न येतो आहे. सो असं सगळं चाललं आहे. आता तुम्ही म्हणाल तू काय करतेस, तुला काय म्हणजे काम आहे, तू तर करू शकतेस. तसं नाही आहे, असतात बाकीच्या गोष्टी. सो असं सगळं चाललेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या होत्या, मेन म्हणजे शेअर करायच्या होत्या खूप डीपली. तर ह्याच्या व्यत हेच मला सजेस्ट करा. सो हा व्लॉग कसा वाटला do comment, आणि अजून कुठल्या टॉपिकवरती व्लॉग्स बनवू आणि नक्की सांगा. आणि हो, आता एवढ्या याच्यामध्ये एक दोन त्याचं रिझन म्हणजे व्लॉग का कमी कमी येतं त्याचं हे मेन रिझन होतं की आम्ही खूप एक्झॉस्ट होत होतो, रात्री जागरणं, अवे ब्रेस्ट फिडिंग सोडतो आहे म्हणून. त्याच्यामुळं त्याचं त्याचं सगळ्या गोष्टी त्याच्यावर मेन म्हणजे त्याच्यावरती जास्त फोकस करतो आहे अव्यांशवरती. त्याच्यामुळं काही कुठे झालं, कुठे गेलो, कुणी आलं तर शूट करणं होत नाही आहे. जेवढं शक्य होईल तेवढं करते, पण आता त्याचं ऑलमोस्ट सुटलेलं आहे ब्रेस्ट फिडिंग. तर कसं सोडलं, काय सोडलं हे डिटेलमध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर मी नक्की त्याच्यावरती व्लॉग बनवायचं, तुम्ही कमेंट करा, मी त्याचे व्लॉग बनवायचं ट्राय करेन. सो आत्तासाठी एवढंच. हा व्लॉग मी इथे एंड करते. भेटू एका छानशा व्लॉगमध्ये. तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरचा थकवा दिसत असेल, खूप थकलेली आहे. चलो व्लॉग इथे एंड करते. Bye, take care. तर मंडळी, नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.